नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेची एक खूप मोठी अपडेट समोर आलेली आहे, मोठी बातमी समोर आलेली आहे. एक गुलीगत धक्काच सरकारकडून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, सरकारने कालच एक GR काढला आणि त्या GRमध्ये सांगितलं की लाडकी बहीण योजनेचे जे अर्ज आहेत ते सप्टेंबरच्या शेवटपर्यंत, 30 सप्टेंबरपर्यंत भरता येऊ शकतात. सप्टेंबरच्या शेवटपर्यंत ते अर्ज भरले जाऊ शकतात. पण याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे. जे 1 सप्टेंबर किंवा त्यानंतर अर्ज भरतील त्यांना जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळणार नाहीत. म्हणजे जुलै आणि ऑगस्टचे दीड दीड असे 3000 रुपये जर 1 सप्टेंबर किंवा त्यानंतर अर्ज भरला तर ते मिळणार नाहीत. म्हणजे बघा, जे जे आतापर्यंत म्हणत होते की सप्टेंबरमध्ये जरी अर्ज भरला तरी त्यांना 4500 रुपये मिळतील, म्हणजे जुलै आणि ऑगस्टचे 3000 आणि सप्टेंबरचे 1500 असे 4500 रुपये मिळतील, ते तसं होणार नाही. सप्टेंबरमध्ये 1 सप्टेंबर किंवा त्यानंतर अर्ज भरल्यानंतर फक्त सप्टेंबरचे 1500 आणि त्याच्यानंतर मग ऑक्टोबर, नोव्हेंबर असे प्रत्येक महिन्याचे 1500 मिळत राहतील, पण जुलै आणि ऑगस्टचे 3000 रुपये मिळणार नाहीत. म्हणजे सरकारने चांगलाच गुलीगत धक्का दिलेला आहे, बुक्की टेंगुळ सरकारने दिलेला आहे.